शुभ सकाळ मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे ते म्हणजे आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि वाजलेत ते म्हणजे साडे दहा आणि ब्लॉगची सुरुवात केली. करिश्मा स्पेशल आहे का नाही ब्लॉग आपल्यासाठी?
हो.
काय करणार आहोत आज आपण?
तुम्ही सांग.
हो. जसं की तुम्हाला माहीत आहे, आपण ऑनलाईन मच्छी सेल करतो सर्व प्रकारची ड्राय फिश. पण आज आपण पहिल्यांदाच ऑफलाईन बिझनेस पण स्टार्ट करणार आहोत. ते म्हणजे आमच्याच गावातला मेन रोड आहे ना, तिथे आम्ही रस्त्यावर स्टॉल टाकणार आहोत मच्छीचा. करिश्माला बोललो ते रेडी आहेस? करिश्मा बोलते बिंदास बोलते, तुम्ही काय पण करा, मी तुम्हाला सपोर्ट करेन बोलते.
मग काय
Thank you, अशी बायको पाहिजे. <laughs> आणि आज आपल्याजवळ कोणकोणती मच्छी असणार आहे ना ते मी तुम्हाला नंतर स्टॉलवर गेल्यानंतर दाखवतो.
करायला पाहिजे.
आता वाजले ते म्हणजे साडे दहा. सगळ्यात अगोदर तर जातो, एक आंबा आहे मस्तपैकी मेन रोडला, त्याच्या सावलीतला आम्ही स्टॉल टाकणार आहोत. तर चला, देवाची पूजा वगैरे केली मस्तपैकी सकाळी उठून, कारण की धंद्याची सुरुवात केली. आणि करिश्माला बोलतो तुला लाज नाही वाटे रस्त्यावर मावराई केला.
लाज कसली, आपलं धंदा करायला लाज काय?
<laughs> आपण कुली आणि आपलं मावऱ्याचा धंदो करायला आपण लाजू नाही नाही, बिलकुल नाही लाजायचं मित्रांनो.
मावऱ्याचं मग काय,
धंदा छोटा असो नाही ते मोठा. तर चला बघू, आज आपला पहिला दिवस आहे, कसा जाईल काय माहीत नाही, <laughs> गिरायका येतील नाही येतील, पण आपण प्रयत्न नक्की करणार आहोत.
आज नाही आले ते उद्या येतील.
चला जास्त बोलत नाही, व्हिडिओला सुरुवात करूया. हाव द जोश, <laughs> हाय जोश, हाय सर.
हाय काय बोलतात?
तर मित्रांनो येते का सगळा मावरा आहे नी, ते आपण मस्तपैकी गोणी बिनीत भरून घेतलाय. आणि इथं आपल्या भाऊची रिक्षा आली. तर रिक्षामध्ये सर्व माल आपण स्टोअर करू आणि त्याच्यानंतर आपण स्टॉलवर जाऊ आपल्या.
बाबी तू येतेस काय सोबत?
याला नको घेऊ,
येतेस सोबत? चल असून याला घेऊ.
घ्यायचो.
घ्या पटापट.
सगळे आहे काय
ओ my God,
सनी तू पुढं हो.
अगं घेऊशी जागो ताजा ताजा चिकना चिकना
अरे त्या साईड सीटवर, मग सीटवर सीटवर ठेव, त्या साईड त्या साईड सीटवर.
काय ठेवू? चला आपल्या रिक्षामध्ये सर्व माल आहे ना तो स्टोअर करून जायला आहे. आणि आपला भाऊ पण रेडी आहे. फुल स्पीड एकशे ऐंशीच्या स्पीडने रिक्षा झाली. ते रिक्षात बसताना सावकाश. मरोय मावले, धंद्याला बरकत दे. पहिल्याच दिवस येऊन दे जाम गिरायका. आणि आता आलोय ते म्हणजे आपण मर्याईजवळ. आपल्या गावाची शेवटची वेश आहे ना, तिथे मर्याईचं स्थान आहे बघा. तर तिथेच आईला नारळ देऊ, खाना नारळाने ओटी भरू, आईचा आशीर्वाद घेऊ आणि आपण धंद्याला सुरुवात करू. अच्छा बोला मर्याई माऊलीचा उदो उदो. रिक्षातून सामान सर्व उतरवलंय आणि आपलं लोकेशन बघा मित्रांनो, मस्तपैकी इकडे आंबा आहे आणि आंब्याची सावली आहे. आणि हा आहे तो म्हणजे काशीदला आणि मुरुडला जाणारा मेन रोड. तर चला, आणि करिश्मा काय या बाजूला काय करते, आपण ज्या ठिकाणी आता स्टॉल लावणार आहोत ना, तर तिथंच जाग्यावाल्याला एक नारळ, उदबते आणि साखर मांडली. तर पूजा करतो आणि लगेच स्टॉल लावायची सुरुवात करतो.
आणि यो सगळा आपला आजचा स्टॉक. आज पहिला दिवस आहे त्याच्यामुळे जास्त मासले नाही ठेवली. वीस मिनिटामध्ये आपला स्टॉल लावून रेडी आहे. आणि करिश्मा बसली ते का साहेबासारखी बसली, साहेबिनीसारखी. आणि आपल्या स्टॉलला आता काय काय मावरा आहे नी ते तुम्हाला दाखवत आहे. सगळ्यात अगोदर दाखवतो ते म्हणजे तुम्हाला येते का पापलेट, खारातला पापलेट आणि खारातली सुरमई, त्यासोबत खारातली ढोमी, दांड्या, सुकलेला वाकट्या, कट केलेले बोंबील,
मग
कर्दी, जवला आणि अख्खे बोंबील. आणि हे आपलं पॅकेट सोडेकरांचे ओरिजिनल सोडे. तर सकाळी सकाळी मस्तपैकी बोनी जाईली आणि आता बसलोय परत. दुपारचा वेळ आहे, संध्याकाळी कस्टमर येतील करिश्मा जास्ती.
हो,
चला आता बसूया मस्त, खुर्च्या वगैरे आणले न पद्धतशीर बसायला टेन्शन नाही. काय बोलायचं आहे करिश्मा तुला?
काय नाही बोलायचं.
दोन शब्द बोल काहीतरी.
काय नाही, काशीद मुरुड साईडला येतात ते आमच्या स्टॉलवर नक्की विजिट करा.
ओके. आणि हा रोड जो दिसतोय ना तो काशीद मुरुडला जाणारा मेन रोड आहे. तिथे जाताना तुम्हाला आमची छत्री दिसेल, हायलाइट.
छत्री.
<laughs> चला बसूया आता, टाइमपास करू काहीतरी. स्टॉल टाकल्या टाकल्या लगेच एक कस्टमर आले आणि आता त्याच्यानंतर दुपारचे दोन वाजायला आलेत आणि रस्त्यावर अजिबात गाडी नाही. करिश्मा बोलते कटालो येलो.
नाही नाही, मला नाही आलं पाहिजे.
संध्याकाळी जाताना जी पब्लिक असेल ना ती आपल्याला भेटेल. तर बसू आता, वाट बघू. पहिला दिवस आहे, जास्त टेन्शन नाही घ्यायचा, लोड नाही घ्यायचा, आपला काम करत राहायचा. बरोबर नाही का? जास्ती बोलली.
नाही.
तो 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 इमान गौर तैया काशान गो. दुपारचे वाजलेत ते म्हणजे तीन आणि मी घरी जाऊन जेवून आलो आणि करिश्मासाठी डबा आणलाय. यो देखा.
या जेवायला.
<laughs> करिश्मा काय जेवायला आज?
तुझ्या बोंबलाचा वालवण.
सुक्या बोंबलाचा कालवण. जे बोंबील आपण विकायला बसलोय ना आपल्या स्टॉलवर, त्याच ताज्या ताज्या फ्रेश बोंबलांचा कालवण. करिश्मा जेव, पोटभर जेव. बास काय तवरूचा जेवण. तीन वाजलेत आणि मस्त आंब्याच्या झाडाखाली थंडगार हवा चालली. मस्त आंबे पण आले नोटेवरती. आणि एक कस्टमर येऊन गेल्यानंतर दुसरा कस्टमर आपला आला तो म्हणजे चार वाजता. Thank you so much.
काय घेताय काका?
संध्याकाळचे चार वाजलेत आणि आपले कस्टमर पण आणि आपली सबस्क्रायबर फॅमिली पण. सर तुमचं नाव काय?
माझं नाव मौजम दाखवे, नांदगाव.
नांदगावचेच आहेत म्हणजे आपले, मीरा रोडला.
पण आम्ही राहतो मीरा रोडला.
आणि तुमचं काय नाव सर?
नसीम संगे.
आणि तुमचा मुलगा?
हा हा माझा मुलगा आणि आम्ही बानकोटचे.
आणि काय काय मासली घेतली आता तुम्ही?
आज आम्ही जवळा घेतला, बोंबील घेतले.
हा,
जवळा आणि बोंबील घेतले. आणि सरांनी आपल्याला ओळख दाखवली त्याच्याबद्दल धन्यवाद. आपले सर्व ब्लॉग बघत असतात, इन्स्टाला आपल्याला फॉलो करत असतात.
आवर्जून आवर्जून बघतो मी.
आणि कधी लागली आता मासली तर तुम्ही घरपोच तुमच्या येईल, टेन्शन घेऊ नका. नंबर आहे तुमच्या त्या पॅकेटवर.
ते मासलीच बघूनच थांबवलं. आम्ही पण मासलीवाले म्हणून ते आम्हाला ते माहित आहे.
आणि मासलीवाला माणूस मासली बघितल्या बघितल्या सांगू शकतो की मासली फ्रेश आहे की नाही.
हो हो,
चला धन्यवाद परत एकदा.
चलो, thank you.
चलो thank you.
चला, ओके,
चल thank you.
thank you, bye.
चलो
चला, ओके.
हो दिले. आणि खूप छान वाटलं, म्हणजे पहिला वाटलं फक्त आपले कस्टमर आहेत, नंतर ते आपले सबस्क्रायबरच निघाले. <laughs> संध्याकाळचे सहा वाजलेत, अजून आम्ही स्टॉलवर आहोत. प्रत्येक कस्टमर सोबत आपल्याला व्हिडिओ घेता येत नाही, कारण की कस्टमर आल्यानंतर त्यांना सर्व आपले प्रोडक्ट दाखवायला लागतात, यांची प्राईस सांगायला लागते, त्याच्यामुळे जमत ना आपल्याला. सो आपल्या जेवढे पॉसिबल होतात तेवढे आपण व्हिडिओमध्ये कव्हर करतो. आता सगळ्या गाड्या चालल्यात ते म्हणजे घरी. आणि मंडळी जे कोणी आपले व्हिडिओ बघतायत, जर तुम्हाला पण सुकी मासली पाहिजे असेल पण तुम्हाला आपल्या स्टॉलवर यायला जमत नसेल तर काही टेन्शन नाही. हे बघा आपला नंबर दिलाय खाली, या नंबरवर फक्त व्हॉट्सअप करा, तुम्हाला सर्व मच्छीचे रेट आणि बाकीचे सर्व डिटेल्स आहेत ना ते मिळून जातील. सो हा बघा नंबर तुम्हाला दिसतोय शहात्तर वीस तेरा झिरो पाच सदुसष्ट. इन्स्टाला पण मेसेज करू शकता आणि व्हॉट्सअपला पण करू शकता, व्हॉट्सअपलाच करा. सो कोणाकोणाला जर घरपोच मासली पाहिजे असेल तर मेसेज करा आणि तुमची ऑर्डर आत्ताच बुक करा. करिश्मा ऑनलाईन ऑर्डर घेण्यात बिझी आहे, पटापट ऑर्डर करा, सर्व प्रकारची मच्छी मिळून जाईल, सोबत आपला आगरी कोली मसाला पण.
साडेसात वाजून गेलेत आणि आता अंधार पडायची सुरुवात झाली. सो सर्व आपल्या स्टॉलवरची मच्छी आहे ना ते आपण परत एकदा आता सर्व पिशव्यांमध्ये पॅकिंग करू. आपला सनी भाऊ येईल रिक्षा घेऊन, मग सर्व परत आपला माल घरी. चला आता व्हिडिओ बंद करताय, करिश्मा बोंबलेल नाही ते बोलेल फक्त व्हिडिओ करतेस. मेहनत करत राहायची, फल एक ना एक दिवशी नक्की भेटतो. एका दिवसात भेटत नाही पण एक ना एक दिवशी नक्की भेटतो. फक्त आपले प्रयत्न प्रामाणिक पाहिजे.
वा वा.
आज जास्ती कस्टमर आले नाही पण काही टेन्शन नाही, उद्या येतील, उद्या ना आले परवा येतील.
काय बोलता अजून?
काय नाही,
मजा आली नाही पण?
मजा येईल. काहीतरी नवीन शिकायला भेटला, नवीन नवीन माणसं भेटतात आपल्याला, तर त्यांच्याकडून पण दोन गोष्टी चांगल्या शिकायला भेटतात. आणि आपल्या ज्या चुका होतात ना त्या आपल्याला दुरुस्त करायची एक संधी भेटते.
ओके. <laughs>
तरी आले बऱ्यापैकी कस्टमर आले पहिल्याच दिवशी, जाम मजा आली. पहिल्यांदा ना असं कुठेतरी काहीतरी असं विकायला बसलो.
मच्छी विकायला बसलो आम्ही स्टॉल लावून.
तुला मजा आली नाही?
चला आता पॅकअप झाला. मना कटालो नाहीये.
ओके बस, हेच ऐकायचं होतं तुझ्या तोंडून बस.
मग काय, चला.
परत एकदा आपला सर्व सामान आहे ना तो रिक्षामध्ये लोड केलाय. आता आपण निघतोय ते म्हणजे घरी. जस्ट मित्रांनो सर्व आवरून झालंय आणि वाजलेत ते म्हणजे रात्रीचे आठ. आणि मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं आहे ते म्हणजे आपला स्टॉल तिथे दररोज नसतो, फक्त सॅटर्डे संडे असतो. आणि जर तुम्हाला आपल्या स्टॉलवर यायला जमत नसेल तर आपली ऑनलाईन पण सर्व्हिस आहे. तुम्हाला माझा नंबर स्क्रीनवर दिसत असेल, त्या नंबरवर फक्त व्हॉट्सअपला हाय करा, बाकीचे सर्व डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. मग तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेर जरी राहत असेल तरी तुमच्या घरपोच होम डिलिव्हरी मिळून जाईल. तर चला मित्रांनो, हा आपला व्लॉग तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जे कोणी नवीन असाल त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, नवीन नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोळी.